डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काही ठिकाणी रक्तदान करून तर काही ठिकाणी एक पेन एक वही वाटप करून केले या महामानवाला अभिवादन. या दोन्हीही उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे पंचशील युवक मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या ठिकाणी जवळपास 73 रक्तदात्यांनी महामानवाला अभिवादन करून रक्तदान केले, अशी माहिती मेहकर तालुका प्रतिनिधी प्रल्हाद खोडकी यांनी दिली.
हो. आज रोजी डोणगाव येथे रक्तदान शिबिराकरता आलेले असताना या ठिकाणी अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर संपन्न झालेलं आहे. एकूण 73 रक्तदात्यांनी स्वैच्छिक या ठिकाणी रक्तदान केलेले आहे आणि आम्हाला अपेक्षा होती की आयोजकांनी सांगितल्यानुसार 30 ते 40 रक्तदाते रक्तदान करतील, पण या ठिकाणी जे रक्तदात्यांचा उत्साह जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अवघ्या 3 ते 4 घंट्यामध्ये 73 रक्तदात्यांनी, त्यापैकी 5 महिला रक्तदात्यांनी रक्तदान सुद्धा केलेलं आहे. आणि शासकीय रक्तपेढीला सहकार्य केल्याबद्दल आमच्या शासकीय रक्तकेंद्र जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम तर्फे सर्व रक्तदात्यांचे व पंचशील युवक मंडळांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी किमान एक पेन एक वही देण्याची संकल्पना नगरपंचायत नगरसेवक अनिल बोर्डे यांनी मांडली होती. त्या अनुषंगाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जाफराबाद येथे विविध सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींनी, सामाजिक कार्यकर्ते तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने खूप साऱ्या वह्यांचे व पेनांचे भेट स्वरूपात वाटप करण्यात आले. या उपक्रमाला विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दल व विशेष करून जाफराबाद पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत समाजातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. विजयकुमार खरात, सहसंपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा 67वा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आपण सर्व तालुक्यातील पदाधिकारी असतील, सर्व शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, श्रद्धाशील उपासक, बौद्ध उपासक, उपासिका यांच्या वतीनं आपण बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहात आणि त्या माध्यमातून एक वही एक पेन या ठिकाणी अनेक दानदात्यांनी आपल्या भावना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि हा उपक्रम भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे ऋण आहे. दलिताच भीमराजा कोटी कोटी प्रणाम माझे, माझ्या शिरावरती दानदात्या तुझे ओझे, जीव तुझा जळाला साठा आम्हा मिळाला, भीमा तुझ्या धनाचा वाटा आम्हा मिळाला. आणि तो वाटा देण्याचं काम दान पुण्यकर्म या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिका असेल, सर्व मान्यवर असतील, शासकीय नियमशासकीय सर्व कर्मचारी असतील, शिक्षक असतील, नगरसेवक असतील, नगरपंचायतचे सर्व सदस्य असतील, BDO साहेब असतील, तहसीलमधील असतील सर्व कर्मचारी, सर्वांच्या माध्यमातून या दानदात्यांनी हा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जो सहकार्य केलं, सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि हा.